जर तुम्ही जॉब करत असाल तर केंद्र सरकारने आताच लागू केलेले नवीन चार कामगार नियम तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे, जे तुमच्या खूपच फायद्याचे असणार आहे. कारण केंद्र सरकारने आता जुने एकोणतीस कामगार नियम रद्द करून आता चार नवीन कामगार नियम आणलेले आहेत. आणि यामध्ये सर्वात मोठा बदल झालाय तो ग्रॅच्युइटी मध्ये. कारण आधी ग्रॅच्युइटी मिळण्यासाठी पाच वर्ष पूर्ण करावे लागायचे आणि आता तुम्ही जर फक्त एक वर्ष सुद्धा काम केलं असेल तरी सुद्धा तुम्ही ग्रॅच्युइटी घेऊ शकता. यानंतर दुसरा बदल, तुम्ही कोणत्याही ठिकाणी नोकरीला लागले तर तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर, जॉईनिंग लेटर हे कंपनीने देणं बंधनकारक आहे, ज्यामध्ये तुमचा पगार, त्यानंतर सुट्ट्या, त्यानंतर तुमचा कामाचा तास, ओव्हर टाइम हे सगळं त्यात मेन्शन केलेलं असेल. यानंतर कंपनी तुमच्याकडून एका आठवड्यात अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त काम करून घेऊ शकत नाही आणि जर करत असेल तर तुम्हाला एका तासाला डबल पे त्यांना करावं लागेल. यानंतर जर तुमच्या पगारात बेसिक पे पन्नास टक्क्यांपेक्षा कमी असेल तर कंपनीनं तुमची सॅलरी रिस्ट्रक्चर करून ती बेसिक पे पन्नास टक्के करावं लागेल, ज्यामुळे तुम्हाला ग्रॅच्युइटी, पीएफ आणि रिटायरमेंट बेनिफिट जास्त मिळतील. यानंतर कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणाऱ्या एम्प्लॉईला परमनंट एम्प्लॉई सारखेच बेनिफिट मिळतील, जसं की salary, working hours, health insurance, annual health checkup, त्यानंतर ग्रॅच्युइटी, त्यानंतर ओव्हर टाइम यासारखे बेनिफिट्स. आणि आता देशातील सर्व कामगारांना किमान वेतन म्हणजे मिनिमम वेजेस देणं कंपन्यांना अनिवार्य झालेलं आहे. आणि सोबतच तुमचा पगार हा कंपन्यांना वेळेवर द्यावा लागेल, जो की सात तारखेच्या आत द्यावा लागेल. तर शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या सर्व जॉब करणाऱ्या मित्रांना ज्यांना अजूनपर्यंत नियम माहिती नाहीत. आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून जा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी मला आत्ताच फॉलो करून घ्या.